नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपण स्वामींचे सेवेकरी असे म्हणतो, पण तुम्हाला माहीत आहे का स्वामी सेवेकरी म्हणजे नक्की काय? सांगते ऐका. जेव्हा एखाद्या भक्तीची भक्ती केवळ विचारवंत भावना शब्दात न राहता ती प्रत्यक्षच कृतीत उतरते, तेव्हा ती सेवा होते. ही सेवा केवळ इतरांसाठी काही करणे नव्हे, तर ती परमेश्वराच्या इच्छेचे साधन बनून त्यांच्या कार्यात आपले शरीर, मन आणि जीवन अर्पण करण्याची अवस्था असते. अशी सेवा करणारा जो भक्त असतो तोच खरा सेवेकरी या महान पदाचा अधिकारी ठरतो. अनन्य शक्तीचे भक्तीचे रूपांतर सेवेत. अनन्य भक्ती म्हणजे परमरेश परम परमेश्वराशिवाय दुसरा कोणीच आधार नाही अशी स्थिती. ही भक्ती केवळ ध्यानात, नामस्मरणात, कीर्तनात न राहता जेव्हा समाजासाठी, इतर जीवांसाठी कार्यरूप होते तेव्हा ती सेवा बनते. ती सेवा निरपेक्ष असते, अहंकारारहित असते आणि त्यामागे फक्त परमेश्वराला प्रसन्न करण्याची एकच ओढ असते. स्वामींची कृपा व पात्र शरीर. स्वामी समर्थ महाराज जेव्हा अशा भक्तीची पात्रता पाहतात तेव्हा ते त्या भक्ताच्या शरीराचा उपयोग स्वतःची सेवा करून घेण्यासाठी करतात. त्या शरीरातूनच प्रेम, भक्ती, आधार, मार्गदर्शन आणि कृपा इतरांपर्यंत पोचवतात. त्या सेवेकऱ्याच्या देहातून स्वामींचे कार्य करीत असतात. सेवेकऱ्यांचे वैशिष्ट्यपूर्ण गुण कोणते? भक्ती. अंतःकरणात घडलेली स्वामींवर निष्ठा असलेली भक्ती. नंबर दोन, विश्वास. संकट आली तरी स्वामींच्या कृपेवर दृढ विश्वास. नंबर तीन, साहस. अडथळे, विघ्न यांच्याशी सामना करून सेवा सुरू ठेवण्याची हिंमत. कोणतीही वेळ येऊ द्या, त्या वेळेत न डगमगता विश्वास ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि साहसाने काम करणं. नंबर चार, रचनात्मक. सेवा करताना नव्या कल्पना, नवे मार्ग वापरण्याची क्षमता. नंबर पाच, कृतज्ञता. स्वामींनी सेवा करण्याची संधी दिली याबद्दल नम्रता आणि धन्यवाद भाव. नंबर सहा, निष्कलंक निष्ठा. स्वामींविषयी कुठलाही संदेह किंवा अपेक्षा नसलेली नितांत निष्ठा. श्री स्वामी समर्थ चरित्र अनुभव आणि नित्य उपदेशामध्ये सेवा ही मार्गसाधनेतील एक श्रेष्ठ अवस्था म्हणून वर्णन केलेली आहे. स्वामी सेवा हीच खरी स्वामींची प्राप्ती असे अनेक अनुभव अनुभवी भक्तांनी अनुभवलेले आहे. सेवेकरी म्हणजे कोणीतरी विशेष व्यक्ती नव्हे, तर तो एक मार्ग आहे. स्वामींच्या इच्छेचे साधन बनण्याचा. जेव्हा कुणी सेवेकरी बनतो तेव्हा त्याचे आयुष्य स्वामींच्या हेतूने चालवले जाते. त्याचे बोलणे, वागणे आणि कार्य ह्यामधून फक्त भक्तीचाच प्रसाद वाटला जातो. अशा सेवेकऱ्यांचा देह म्हणजे चालता बोलता स्वामींचे मंदिर असते. यालाच म्हणतात स्वामी सेवेकरी. श्री स्वामी समर्थ.